भुसावळ येथे पोषण आहारात मृत धनोर आढळले. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळू नका, अन्यथा कठोर कारवाई. भुसावळ शहरातील जामनेर रस्त्यावरील नगरपालिका शाळा क्रमांक पस्तीसमध्ये विद्यार्थ्यांना आहार पुरवण्यात आलेल्या सोयाबीन वडी पुलावाच्या सोयाबीन वड्यांमध्ये धनूर आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत माजी नगरसेवक महेंद्रसिंग ठाकूर यांनी फोनवरून पालिका मुख्याधिकारी यांना कळवले की नगरपालिका शाळा क्रमांक पस्तीस या शाळेवर एक फेब्रुवारी रोजी पुरवण्यात आलेल्या सोयाबीन वडी पुलावाच्या सोयाबीन वड्यांमध्ये मृत धनूर आढळून आले. त्यावरून दुपारी साडेबारा वाजता पोषण आहार अधीक्षक यांनी सोयाबीन वडी पुलावाच्या सोयाबीन वड्यांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानंतर सोयाबीन वड्यांमध्ये मृत धनूर आढळून आले. सदरील आहार विद्यार्थ्यांना खाऊ घातलेला नाही. त्या बदल्यात विद्यार्थ्यांना वरणबट्टी उपलब्ध करून देण्यात आली. आहार पुरवठादार ललित कोळी यांनी ते दवाखान्यात असल्याने येऊ शकणार नाहीत असं कळवलंय. प्रभारी नगरपालिका प्रशासक अधिकारी हे रजेवर असल्यानं पंचनाम्यासाठी उपस्थित राहू शकत नाही असे कळवले होते. या प्रकाराबाबत मुख्याधिकारी नगरपालिका भुसावळ यांना कळवण्यात आलं आहे. पुढील कारवाईसाठी त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवून संबंधितांवर कारवाई करण्यात येणार आहे. तक्रारदार महेंद्रसिंग ठाकूर यांनी या अगोदरही दोनदा पुरवठ्यातून यांना आहारात झुरळ आणि खिडा निघाल्याबाबत समज दिली आहे असं सांगितलं. लोकशाही महिला गृहउद्योग सह सोसायटी संचलित केंद्रीय स्वयंपाक गृह प्रणालीमार्फत आहार शाळेत कामगार कैलास बडगुजर हे घेऊन आले होते. उर्वरित शाळांवर हा आहार दिलेला नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलं. सदरील पंचनामा तक्रारदार कैलास बडगुजर, श्रीमती मनीषा तायडे, महेंद्रसिंग ठाकूर, योगेश सपकाळे, पंकज ठाकूर, हेमंत सोनवणे, यास्मिनबी सिकंदर, मदतनीस शालेय पोषण आहार अजित तडवी, शालेय पोषण आहार अधीक्षक पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी किशोर वायकोळे, जगदीश पाटील, नगरपालिका शिक्षण मंडळ हेमांगी पाटील, नगरपालिका उपशिक्षिका शाळा क्रमांक पस्तीस जयश्री ठोसरे, नगरपालिका उपशिक्षिका शाळा क्रमांक पस्तीस भुसावळ यांच्या समक्ष करण्यात आला आहे. सदरील पंचनामा सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी पालिका मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांच्याकडे सादर करण्यात येणार असल्याची माहिती गटशिक्षणाधिकारी वायकोडे यांनी दिली. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुळदे.